आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे शनिवार, कालभैरव जयंती. तर उद्या आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांची चांगली प्रगती व्हावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलांनी चांगलं नाव कमवावं, त्याचबरोबर आपली मुलं जी आहेत ती गुणी असावीत, आपलं त्यांनी ऐकावं आणि चांगल्या मार्गाने जावं, हे सगळ्या आईवडिलांना वाटतं. आणि त्याचबरोबर भविष्यात देखील आपल्या मुलांनी चांगला अभ्यास करावा, चांगली नोकरी त्यांना लागावी आणि त्यांच्या आयुष्याचं कल्याण व्हावं, यासाठी बघा प्रत्येक आई-वडील हे प्रयत्न करत असतात. त्यामुळेच आपल्याला उद्या कालभैरव जयंती दिवशी आपल्या मुलांसाठी हा प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, तुमची मुलं जर चांगला अभ्यास करत असतील, त्यांची प्रगती होते आहे, सगळं ठीक आहे, चांगलं आहे, तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि जरी तुमची मुलं चिडचिड करतायत, हट्टीपणा करतायत, ऐकत नाहीत, किंवा मग आपण म्हणतो ना, आपण जे सांगतोय ते न करता ते दुसरंच करत असतात, किंवा अभ्यास कमी करतात, अभ्यासात लक्ष नाही आहे, उलटसुलट बोलत आहेत, किंवा असंही असतं, आधी चांगला अभ्यास करणारी मुलं अचानक अभ्यास करेनाशी होतात, ऐकेनाशी होतात, काय झालं आहे आपल्याला हे कळत नाही. मग आपल्याला असं वाटतं की आधी हे छान वागत होती, आधी आपलं ऐकत होती मुलं, आणि अचानक काय झालं, किंवा चांगला अभ्यास करणाऱ्या मुलांना अचानक कोणाची तरी नजर होते आणि अचानक ते अभ्यास करायचे थांबतात, असं काही होऊ शकतं. त्याचबरोबर आजारपण वाढतं मुलांमध्ये, किंवा आपण म्हणतो ना की दुष्टावतात मुलं, मग त्यांच्या मागे सारखं आजारपण लागतं, सारखीच ते चिडचिड करतात, काही ना काहीतरी कारणाने ते सतत आजारी पडत असतात. तर बघा, असं होऊ नये, आपल्या मुलांचं स्वास्थ्य आरोग्य चांगलं राहावं, काही नजरदोष असतील मुलांना झालेले ते सगळे दूर व्हावेत आणि येणारं वर्ष पण त्यांना चांगलं जावं, यासाठी अवश्य सगळ्यांनी आपल्या मुलांसाठी उद्या हा उपाय करा. तसे मी दोन उपाय तुम्हाला सांगणार आहे, दोन्हीही करा. उद्याच्या दिवशी हे दोन्हीही उपाय करायला खूप जास्त महत्त्व आहे, हे लक्षात घ्या. कारण कालभैरव जे आहे ते शिवशंभो शंकरांचे एक उग्र स्वरूप मानले जाते. म्हणजेच कालभैरव हे शिवाचाच एक अंश आहे. त्यामुळे बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी अवश्य हे उपाय करायचे आहेत. कुठला मंत्र म्हणायचा आहे हा उपाय करत असताना ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी आपल्या घराच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी हे उपाय हे करायचे आहेत. तर तो कसा उपाय करायचा आहे मी सांगणारच आहे तुम्हाला. त्यापूर्वी बघा, उद्या कालभैरव जयंती आहे, काही नियमांचं तुम्ही पालन केलं पाहिजे. उद्या तुम्ही मांसाहार करायचा नाही आहे, सात्विक जेवण आपल्याला खायचं आहे. त्याचबरोबर देवपूजा आपली नित्याची ती करायची आहे. मंत्र स्तोत्र यांचं पठण श्रवण हे आपल्याला जास्तीत जास्त करायचं आहे.
काळ्या वस्त्रांचं दान तुम्ही करा किंवा काळ्या वस्तू असतील, काळे तीळ असतील, उडीद असतील यांचं दान तुम्ही करू शकता. अन्नदान करा, अन्नदानाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे हे तुम्ही करू शकता. बघा, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी अवश्य तुम्ही अन्नदान हे करत चला. तुमच्या परिस्थितीनुसार यथाशक्ती तुम्ही अन्नदान करू शकता. अन्नदान म्हणजे असं काही तुम्ही 100 माणसांचं जेवण बनवावं आणि द्यावं असं काहीही नसतं. तुम्ही साधी केळी दिली आणि ते जरी तुम्ही गरजूंना दिली तरीही ते अन्नदानच समजलं जातं. किंवा तुम्ही थोडासा शिरा करा, पोहे करा आणि ते गरजूंना द्या, ते पण अन्नदान समजलं जातं. यथाशक्ती जेवढं जमतंय तुम्ही ते करू शकता. त्याचबरोबर उद्या कालभैरव जयंती दिवशी काळ्या कुत्र्याला आपल्याला चपाती नाहीतर भाकरी ही खाऊ घालायची आहे. चपाती किंवा भाकरी बनवताना काय करायचं आहे, त्याला तिळाचं नाहीतर मोहरीचं तेल लावायचं आहे. लक्षात घ्या, तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कुठलं तेल तुम्ही स्वयंपाकासाठी वापरताय ना, तर ते थोडंसं तुम्हाला लावायचं आहे भाकरीला किंवा चपातीला. आणि अशी चपाती किंवा भाकरी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. लक्षात घ्या, कालभैरव जे आहेत त्यांचं जे वाहन आहे ते काळा कुत्रा आहे. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी काळ्या कुत्र्याला अशा प्रकारे चपाती किंवा भाकरी त्याला थोडंसं तेल लावून ही खाऊ घालायची आहे. जर काळ्या कुत्रं नाही मिळालं तर तुम्ही कुठल्याही कुत्र्याला ही खाऊ घालू शकता, पण अवश्य हे या पद्धतीने चपाती किंवा भाकरी हे खाऊ घालायचं आहे. अशा प्रकारे जर आपण कालभैरव जयंती दिवशी किंवा शनिवारी अशा प्रकारे काळ्या कुत्र्याला जर किंवा कुत्र्याला चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकटे आहेत, अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात. आणि जे काही दोष आपल्याला लागलेले असतात, वास्तुदोष असतील किंवा पितृदोष असतील ते दूर होतात. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण अतिशय या साध्या सोप्या उपायाने आपल्या आयुष्यावर एवढा परिणाम होतो की आपली अडकलेली कामे देखील मार्गी लागतात. त्यामुळे बघा, तुम्ही अवश्य उद्या शनिवार पण आहे आणि कालभैरव जयंती पण आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी चपाती किंवा भाकरी त्याला तेल लावून ही कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर खूप जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेम असतील, अतिशय म्हणजे कुठलंच काम पूर्णत्वाला जात नाही, सततच्या अडचणी आहेत किंवा बघा शत्रूंचा खूप त्रास होतो आहे, बऱ्याच वेळेला काय होतं ना की आपले शत्रू जे असतात त्यांच्यामुळे आपलं कुठलंच काम पूर्णत्वाला जात नाही, सगळेच आपल्या विरोधात उभे राहतात, तेव्हा आपल्याला कुठेच मार्ग दिसत नाही. हा उपाय जर तुम्ही केला उद्याच्या दिवशी तर नक्कीच आपली जी शत्रुपीडा आहे ती पण नष्ट होते आणि शत्रूंपासून नक्कीच आपलं संरक्षण होतं. त्यामुळे उद्याच्या दिवशी तर आपल्याला हे खाऊ घालायचंच आहे कुत्र्याला. याशिवाय मी आधी सांगितलं, तुमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जर प्रॉब्लेम असतील तर तुम्ही दर शनिवारी देखील कुत्र्याला अशा प्रकारे ही चपाती किंवा भाकरी त्याला थोडंसं तेल लावून हे खाऊ घालू शकता. तर हा झाला पहिला उपाय, सगळ्यांनी करा. महिलांना हा उपाय करता येत नसेल, शक्य नसेल तर घरातील कोणालाही तुम्ही सांगू शकता. महिलांना काही अडचणीमुळे, मासिक धर्मामुळे येत नसेल हा उपाय करायला तर तुम्ही इतर सदस्यांना देखील करायला सांगू शकता. मासिक धर्मामध्ये देखील हा उपाय तुम्ही करू शकता. आता बघूया की आईने मुलांसाठी काय उपाय करायचा आहे. तर उद्या आपल्याला शनिवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी म्हणजे हा उपाय तुम्हाला संध्याकाळनंतर करायचा आहे. हा दुसरा जो उपाय आहे तो 6 नंतर करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ लागणार आहेत, त्याचबरोबर काळी मोहरी जी असते आपण फोडणीसाठी वापरतो ती लागणार आहे आणि काळे उडीद आपल्याला लागणार आहे. या तीन वस्तू आपल्याला लागणार आहेत. आता या तीनही वस्तू आपल्याला हातात घ्यायच्यात. थोडे काळे तीळ, काळी मोहरी आणि काळे उडीद हे आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुमच्या मुलांना समोर उभे करायचं आहे आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत हे तुम्हाला 3 वेळा उतरवायचं आहे. हे 3 वेळा उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे ओम शंभू भैरवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला 3 वेळा करायचा आहे. आणि ज्या काही वाईट अनिष्ट शक्ती आहेत, नजरदोष झालेले आहेत, ते सगळे दूर जावेत, नष्ट व्हावे, जळून खाक व्हावेत असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, घराच्या बाहेर तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर एखादी वाटी ठेवा, त्यामध्ये थोडासा कापूर घ्या आणि तुम्हाला हे सगळं नजर उतरवल्यानंतर त्या जळत्या कापरामध्ये टाकायचं आहे. आता एकापेक्षा जास्त मुलं असतील तुमची तर काय करायचं, एकेकाचा असा उपाय करायचा. एका मुलावरून हे 3 वेळा उतरवायचं, ते जळत्या कापरामध्ये टाकायचं, नंतर पुन्हा दुसरं साहित्य घ्यायचं हातामध्ये, पुन्हा ते दुसऱ्या मुलावरून उतरवायचं आणि ते पुन्हा जळत्या कापरामध्ये टाकायचं आहे. आता एकापेक्षा जास्त मुलांसाठी तुम्ही हा उपाय करत असेल तर तुम्ही वेगवेगळं साहित्य घेऊन अशा प्रकारे सेपरेट सेपरेट सगळ्यांवरून हे उतरवू शकता. आता काय करायचं आहे, जेवढं जळतंय हे साहित्य तेवढं कापरामध्ये जळू द्यायचं. थोड्या वेळाने ते शांत झालं सगळं जळायचं, जेवढं जळलेलं असेल तेवढं जळू द्यात. बाकीचं जे उरलेली राख वगैरे आहे ते आपल्या घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायची. आता बघा, जर तुमच्या घराच्या बाहेर किंवा उंबरठ्याच्या बाहेर अशा प्रकारे हे तुम्हाला कापूर प्रज्वलित करायला जागा नसेल तर तुम्ही घराच्या आत देखील कापूर प्रज्वलित करून ते साहित्य जे आहे ते टाकू शकता. फक्त घराच्या दक्षिण दिशेला ती वाटी जी आहे कापराची ती ठेवायची आहे. आणि दृष्ट काढून झाल्यानंतर हे उतरवल्यानंतर साहित्य जो कापूर आहे, जे भांडं आहे कापराचं ते दक्षिण दिशेला ठेवावं, तिथेच कापूर प्रज्वलित करावा आणि हे उतरवलेलं जे साहित्य आहे 3 वेळा उतरवलेलं ते त्या जळत्या कापरात टाकायचं आहे आणि नंतर घराच्या दक्षिण दिशेलाच हे सगळं फेकून द्यायचं आहे. हे घरामध्ये आपल्याला ठेवायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांची दृष्ट किंवा हे साहित्य उतरवायचं आहे मुलांवरून. बघा, तुमच्या मुलांना काही प्रॉब्लेम येत असतील, अडचणी येत असतील किंवा आजारपण येत असेल तर नक्कीच यामुळे हे जे अडचणी किंवा संकटे आहेत ते दूर व्हायला मदत होईल. आता मुलं अगदी लहान असतील, 5 वर्षांपासून ते अगदी कॉलेजला जाणाऱ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आता समजा काळे तीळ, काळे उडीद, काळी मोहरी यापैकी तुम्हाला एखादं साहित्य नाही मिळालं तरीही चालेल, काही हरकत नाही. पण काळ्या मोहरीबरोबर काळे उडीद किंवा काळे तीळ हे असायलाच पाहिजे. तुम्ही ते किराणा मालाच्या दुकानातून आणू शकता. तर अवश्य अशा प्रकारे सर्वांनी आपल्या मुलांवरून हे जे वस्तू आहेत त्या उतरवून टाकायच्या आहेत उद्याच्या दिवशी. बघा, उद्या जर आपण हा उपाय केला तर आपल्या मुलांच्या मागे असलेल्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर येणारे दिवस त्यांना चांगले येतात. त्याचबरोबर नजरदोष झालेले असतील तर ते देखील दूर होतात. त्यामुळे सर्वांनी हा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 10, 10:30 पर्यंत तुम्ही करू शकता. मुलांच्या आईला हा उपाय करता येणं शक्य नसेल तर मुलांच्या वडिलांनी केला तरी चालेल किंवा मावशी, मोठी बहीण किंवा मग आत्याने जरी हा उपाय केला तरी चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हे दोनही उपाय उद्या करता येतील.